माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सर्वांचे मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब, माजी मंत्री माननीय महादेवजी जानकर साहेब या सर्वांचे आभार मानतो. महायुतीतील सर्व आमदार साहेबांचे सुद्धा मनापासून आभार मानतो की त्यांनी सर्वांनी माझं नाव एका मताने सुचवलं आणि सर्व कार्यकर्त्यांनी माझ्या नावाला पसंती दिली, त्यामुळे आज उमेदवारी मिळालेली आहे. मोठा आनंदाचा क्षण आहे आणि निश्चित जी काही मागच्या पाच वर्षामध्ये सेवा करण्याची संधी हिंगोलीकरांनी दिली त्या माध्यमातून आपण बघताय की पाच वर्षामध्ये हिंगोलीचे बदललेल्या रस्त्याचं स्वरूप असेल, सिंचनाचा प्रश्न असेल, हळदीचा विषय असेल, हळदीचा विषय असेल, हिंगोलीतनं मुंबईला सुरू झालेली रेल्वे असेल, मेडिकल कॉलेजचा प्रश्न असेल, अनेक विषयांवर प्रामुख्यानं काम झालेलं आहे आणि निश्चित या कामाच्या जोरावर हिंगोलीकर जनता मला पसंती देईल हा माझा विश्वास आहे.
भाऊ, यावेळेस दोन सम.
मूळ शिवसेनेचा विचारधारा ही हिंदुत्वाची विचारधारा आहे. गर्व से कहो हम हिंदू है हा नारा देऊन माननीय बाळासाहेबांनी एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी साली आमच्या या भागामध्ये शिवसेनेची बीजं रोवली. तेव्हापासून ही विचारधारा घेऊन आम्ही इथं काम करत आहोत. समोरच्या हाताकडे कुठल्याही प्रकारची विचारधारा नाही, कुठल्याही प्रकारचा अजेंडा नाही, कुठल्याही प्रकारचा नेता नाही. अशा वेळेस निश्चित विजय जो आहे माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या ह्या आमच्या शिवसेनेचा, माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या आमच्या शिवसेनेचा विजय होईल याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही.
हाळद प्रक्रिया प्रकल्प मी मंजूर केला. होय, मी अभिमानाने सांगतो, मीच मंजूर केला तो. हाळद प्रक्रिया प्रकल्प मी मंजूर केला. होय, मी अभिमानाने सांगतो, मीच मंजूर केला तो. पण काही जणांना असं होतं की त्यांनी केला, असं अर्ध्या हळकुंडाने पिवळे होणारे लोक ते तिकडे गेले. प्रेम आणि तिथलं भाडोत्री प्रेम याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. ते जे तिथे गेले ते संपले. आणि जो माणूस शरद पवारांसारखा माणूस आज आहे, पूर्ण राज्य पिंजून काढतोय, त्यांनी स्थापन केलेला पक्ष, त्याच्या पक्षाचं नाव चोरता, म्हणजे एवढी बेशरम अवलाद या महाराष्ट्रामध्ये कधी पैदा झाली होती असं मला नाही वाटत. काही जणांना अभिमान कसला असतो की आम्ही दोन पक्ष फोडून पुन्हा आलो. अरे घर फोडे तुम्ही, यांना घरफोडीचं एक अधिकृत लायसन्स देऊन टाका घरफोडे म्हणून. हे घरफोडे हो खारकून आता सगळेजण भाजपाला तडीपार करण्याच्या निश्चयाने मैदानात उतरले. मी कुटुंबाशी बोलताना तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की जिंकणार तर आपण नक्कीच, कारण काल मी जो एक नारा दिलाय की अबकी बार भाजपा तडीपार, हा नारा गावागावात घुमला पाहिजे. जसं पन्नास खोकेचा नारा घुमला त्याच्याबरोबर हा नारा घुमला पाहिजे.